CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
जागतिक दर्जाचे लोणार सरोवर प्रसिद्ध आहे. याच लोणार शहरातील नागरिक मूलभूत सुविधेपासून वंचित असल्याचे स्पष्ट झाले. गेल्या 40 वर्षांपासून लोणार शहराला पाणी पुरवठा हा 3 महिन्यातून एकदा केला जात असल्याचे वास्तव समोर आले आहे. तेही पाणी दुर्गंधीयुक्त व घाण पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच परिसरातील विहिरी विंधन विहिरीतील पाणी पिण्यायोग्य नसल्याचा अहवाल शास्त्रज्ञ यांनी दिला असल्याने नागरिक भयभीत झाले आहेत. त्यामुळे नागरिकांनी लोणार नगरपालिका सीओ विरोधात लोणार पोलिसात तक्रार दाखल केली असून त्याबाबत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. विषारीयुक्त दूषित पाणी पुरवठा केल्याबद्दल आर्टिकल 21चं उल्लंघन केल्याप्रकरणी BNS 123 नुसार तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावा अशी मागणी नागरिकांच्या वतीने करण्यात आली आहे.
लोणारच्या मुख्य अधिकारी नगर परिषदच्या यांनी गत 3 वर्षापासून जसा पदभार सांभाळला तेव्हापासून अत्यंत दूषित, दुर्गंधीयुक्त आणि पिवळ्या रंगाचं पाणी लोकांना प्यायला देतात. त्याविषयीचे 2023 ते 2025पर्यंतचे अणुजीवशास्त्रज्ञ यांचे अहवाल आम्ही घेतले, त्यामध्ये हे पाणी पिण्यास अयोग्य आहे. मग आम्ही 27 ऑगस्टला पोलीस स्टेशनला ही फिर्याद दिली की यांच्यावर BNS 123नुसार आणि आर्टिकल 21चं उल्लंघन म्हणून मानव अधिकाराचं त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. त्याकरिता पोलीस स्टेशननी आमच्या ज्युरिडिक्शनमध्ये येत नसल्यामुळं त्यांनी पोलीस स्टेशनचा अहवाल कलेक्टर साहेबांकडे दिला आणि कलेक्टर साहेबांनी यांच्यावर कार्यवाही करावी असं सांगण्यात आलं आणि आम्ही आज कलेक्टर साहेबांना भेटून त्यावर कार्यवाही करण्यात यावी असं सांगितलं आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.